झाली, त्याची प्रस्तावना पण केली आणि त्याचं उत्तर पण त्यांनी दिलं. ही युती तीन पक्षांनी मिळून त्या टायमाला ठरवली होती. ज्या जागा आम्हाला भरायच्या द्यायच्या होत्या तिथं आम्ही आमच्या जागा त्या ठिकाणी भरल्या होत्या. मैत्रीपूर्ण जिथं लढत करायची तिथं आम्ही त्यांच्या त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढत होतो. पण ज्या ठिकाणी आमच्या जागा होती त्या शेका पक्षाने त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ते झाले. शेवटीला शिवसेना ही रस्त्यावरची संघटना, ही लढणारी संघटना. जेव्हा शिवसैनिकांचं ऐकणं हे सर्वसामान्य आमच्या कार्यकर्त्यांचं प्रमाण आहे आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला जेव्हा सांगितलं की असं असं झाल्यामुळे आम्ही एकला त्यावेळेस आम्ही त्या तातडीने तालुका प्रमुख तिथं मी फोन प्रचारातच होतो, मला तुम्ही चेहरा पण त्या टायमाला प्रचार तसाही तो तातडीने आलो आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या टायमात आम्ही घेतली. त्यानंतर त्या संध्याकाळी आमचे सुधाभाऊंचं माझं बोलणं झालं, तालुका प्रमुखांना त्या सांगितलं, विषय सांगितला, एकत्र आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि शेका पक्षांच्याच नेत्यांना ते तिथं बोलवलं आणि तेव्हा त्या चर्चेतून जो निकष निघाला त्यानुसार त्यांनी त्या दोन ठिकाणी राष्ट्रवादी आम्हाला पाठिंबा द्यायचा, त्याचं पत्रक त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात ते पण जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ गारे यांच्या लेटर हेडवर लेखी प्रमाणात त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं. म्हणून 24 तासात आम्ही हा निर्णय घेतला आणि शेवटीला आमचं सर्वांचं लक्ष एक आहे आणि मग ते लक्ष एक असताना उद्या या ठिकाणी एक उमेदवार धनुष्यबाणावर आहे शिंदे गटाचा आणि एक उमेदवार आम्ही जर परिवर्तन आघाडी कर्जतला केली, माथेरानला केली, ते खोपोलीला केले, तर आमचा शिवसैनिक शिंदे गटाच्या उमेदवाराला तो मत देऊ शकत नाही. पण त्याच ह्यांनी की आम्ही आज आम्हाला ज्यांच्यावर आमची परिवर्तन आघाडी म्हणून आहे आणि परत त्या सन्मानाने शिवसेना सन्मान सोडून कुठल्याही गोष्ट करत नाही आणि शिवसेनेला तोच सन्मान परत दिल्यामुळे त्यांनी त्याचं लेखी पत्रक दिल्यामुळे आज परत 24 तासाने आम्ही तुम्हाला तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर 24 तासाने आज या ठिकाणी आम्ही आलो. त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे, त्यांचे पण त्या ठिकाणी पॅनल आहे, आमचं पण त्या ठिकाणी पॅनल आहे. ज्या ठिकाणी त्यांची ताकद आहे तेवढीच आमची ताकद आहे. या मतदारसंघामध्ये एक वर्षापूर्वीच मी इलेक्शन झालं, खोपोली नगरपालिकेने 8,500 मतं सर्वसामान्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिली, त्यामुळे तिथं आमची ताकद असल्यामुळे ना तोडगा निघाल्यामुळेच आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी लढतोय.